नमस्कार सद्या आम्ही आसात मोरजे दर्यादेगेर आणि मोर्जे दर्यादेगेर ज्यांना पर्यटन हंगाम असतात त्यांना वडा प्रमाणात देश विदेशातील पर्यटक येतात त्या पर्यटकां खातीर जे थळावे नागरीक असू येत व्यावसायिक व्यवसायिक असुयेत मागी सगळ्या प्रकारचे कपडे दुकाना फिशर आमचे जे सुपरमार्केट असूं दुकानं असूं नुसतेकार असूये पायलट टॅक्सी अंका वेगवेगळ्या पद्धतीन बिझनेस मिळत असतात थोड्या प्रमाणात व्यवसाय मिळतात आणि हे ये पर्यटक येताना जे आमच्या दर्यादेगे स्वच्छता जाय तांकां सोयी सुविधा जाय त्या सोयी सुविधांचे सरकार दुर्लक्ष करता असे दिसून येतात दर वर्सा सरकार व्हडा प्रमाणात लाखो नय तर करोडो रुपये खर्च करून टेंडरा स्वच्छता मोहीम उभारपा खात काढतात आणि त्याचं कसं जाता हाचोय आम्ही अनेक वेळा तक्रारी वेल्या दिसून येतात आज आम्ही मोरजे दर्यादेगेर पळतात तर दर्यादेगेवर वडा प्रमाणात कचरो सांचलेला असा गार्बेज सांचलेली असा ती वेळार किती साफ करिना आता पर्यटन हंगाम सुरू झाला पर्यटक येतात आणि असे पर्यटकां जर चला वयतना हो अडचणी हो बरी वडली वडली लाकडा हांगासर लागलेली दिसून येतात आमका वेगवेगळे जळाऊ लाकडा हंगा आसून येतात ताची स्वच्छता मोहीम खैतरी उभारपा खातीर सरकार आणि पर्यटन खाते कमी पडटा की काय असे दिसून येतात सरकारान हाचेर बेगोबेग लक्ष देऊन ही स्वच्छता मोहीम बरी राबोची आणि पर्यटकांक ह्या बिचाचेर जे गैरसोयी असतात मागे चेंजिंग रूम असत पार्किंग सोई असू येत किंवा पिवपाच्या उदकाची सोय असूयेत येत सरकारान लक्ष देऊन ह्या पर्यटकांक सगळ्या प्रकारचे सोयी सुविधा उपलब्ध करचे आहे अशी ह्या माध्यमातल्या आम्ही मागणी करता हा निवृत्ती शिरोडकर